नमस्कार, Ruchira Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी चुरमुरेचे ladoo बनवणार आहे. त्यासाठी मी एक पातेले चिरमुरे घेतले आहे, त्याचा तिसरा भाग गूळ घेतलेला आहे. गुळाचा पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी कढईमध्ये गूळ टाकायचा आणि अगदी थोडेसे पाणी ओतायचे आणि एकसारखे हलवत राहायचे. चिरमुरे कडक करून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये ठेवायचे किंवा गॅसवर कढईमध्ये गरम करून घ्यायचे, त्यामुळे कडक होतात. पाक आलेला आहे, पाकाची तार चालत आहे. पाकाची गोळी झालेली आहे. आता या पाकामध्ये चिरमुरे ओतायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे. ladoo गरम आहे तोपर्यंतच बांधायचे आहे. थोडेसे हाताला पाणी लावायचे, जास्त लावायचे नाही. जास्त लावले तर चिरमुरे सादाळतात. अशा पद्धतीने सर्व ladoo बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला कलरचे ladoo आवडत असेल तर थोडासा कलरही टाकू शकता. चिरमुऱ्याचे ladoo झटपट बनतात. अवश्य एकदा अशा पद्धतीने चिरमुऱ्याचे ladoo बनवून खा. लहान मोठ्या सगळं सर्वांना आवडतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.